Good morning friends, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि आम्ही निघालो आहे चंडी माताच्या दर्शनाला. आधी आम्ही जातो आहे बेलोना युक्तीच्या ताईकडे आणि मग आता आम्ही जाणार आहोत तिथनं. दुसरी गाडी केलेली, ही युक्तीची गाडी आहे आणि मोठी गाडी आहे, कारण की तिची फॅमिली सगळीच आहे. सो मग सगळे मिळून आम्ही जातोय. कुठे चाललोय आपण जयेश?
विधानसभा के चुनाव के
हेडफोन घालू घालू बसले ते, त्यांना काय ऐकू नाही.
राशिदा देख.
बरं आहे का आज तुला? बरं आहे का? बरं वाटेल. काल पडल्या ना तू? हे बघा किती जण आहेत आपण. 1 2 3.
12.
अरे बापरे, शताक्षी झोपी गेली. ममता मासी की मांडी. आम्ही कालच म्हणलो ममता जसं नाव आहे तशाच आहेत त्या. <laughs> जसं नाव आहे तशाच. आज काल मम्मीलाच म्हणलं मी, जसं नाव आहे तशाच आहेत त्या. आणि ह्यांचं जसं नाव आहे तशाच आहेत त्या. युक्ती युक्ती, त्यांना युक्ती शब्दच राहतात. या फ्रेंड आहेत युक्तीच्या.
आगे मेरे
हे दोघं समोर बसले.
इकडे आपण जातो, इकडे पण.
सो आम्ही जातोय मंदिरात चंडिका माताच्या, चंडी मातेचा. So bye. So fourth day आहे आज नवरात्रीतला. आज आहे ऑरेंज कलर. आम्ही डायरेक्ट महाराष्ट्रातून कुठे आलो?
एमपीत.
डायरेक्ट एमपीमध्ये आलो, मध्य प्रदेशमध्ये, कारण की UP म्हणजे युक्ती जिथं राहते <clears throat> तिथून फक्त 15 किलोमीटर आहेत आणि हे आहेत हे 150, हां हां हां, म्हणजे MP border 15 kilometre आहे.
इथून हे 150.
हां सॉरी, ही जिथं राहते काटोल <clears throat> Narkhed, तिथून MP border फक्त 15 किलोमीटर आहे. आणि मग आम्ही इथून आलो MPमध्ये.
बैतूल.
या ताई आहेत.
ही माझी बहीण, मैत्रीण सुद्धा, रुपाली.
हां, आणि आम्ही आलोय त्यांच्या बहिणीकडे.
म्हणजे लहान बहीण.
आणि हे जे घर आहे हे त्यांच्या बहिणीचंच आहे. इथं आलोय आम्ही. सो चला मग आता जाऊयात मध्ये. नांदेड नांदेड.
जाओ, फ्रेश हो जाओ. चल भाई, हम भी धो ही लेते हैं अब.
<laughs> हात धो लेते, वैसे पाव धो लेते.
जय बहती गंगा में हम भी हाथ धो लेते हैं.
अच्छा है ना, कन्या आई ना नवरात्र में.
आणि ती नवसाची आहे बरं का देवीच्या, रेणुका मातेच्या, म्हणून तिचं नाव शताक्षी. आशीर्वाद दे ना शताक्षी, आज तुझे आशीर्वाद घ्यायला सगळं.
मनापासून आशीर्वाद द्यायच. किती चिप्स कुरकुरे हवे मग ते सांगा.
धोंद्या देते मग.
हमको याद नहीं रही बेटा उससे.
ताई, एमपीतलं नवीन.
हो.
आहे ना?
हो, मग काय. हे घे युक्ती, मी पण करते. माझी पोरगी असली तर काय झालं?
करायचं.
कन्या आहे ना माझी, खरी कन्या आहे.
थांब, तिला कुंकू लावते.
नहीं, पैर धो रही है उसकी.
एक मिनिट.
थांब, नाही, ही धुते, ही धुपी पण धुवून देते.
पोरगी आहे पण आज कन्या झाली.
कन्या झाली हो.
सो आम्ही गेलो होतो एमपीला आणि एमपीला जरा कुमारिकेचं खूप जास्त महत्त्व आहे आणि खूप जास्त मानतात ते मुलींना. सो शताक्षी होती आमच्यासोबत, तर त्यांनी शताक्षीचं बघा कसं आदरातिथ्य केलं.
बच्चे में एक ही लड़की.
हां, सब बच्चे में आणि म्हणजे छोटी मेन म्हणजे.
वही तो.
आता तर देवी झाली बाबा, आता तर देवी झाली बाबा. हो, इथे खूप आहे. राजस्थान, MP.
वही तो, नवरात्र में अच्छा ही वो.
केस मागे कर बाळा, केस मागे कर बाळा. हम्म. चला, थोडा आज फोटो काढ. जय करा.
सो या आहेत ममता ताई, युक्तीच्या मोठ्या ताई, त्या शताक्षीला अलता लावून देत आहेत.
नाही, नाही, जय करूया, चला.
तिकडं अशी म्हणजे नवरात्रामध्ये खूप जास्त कुमारिकेला पूजतात, तर ते पाद्यपूजेला असं अलता लावून देतात लहान मुलींना. किती सुंदर वाटते बघा.
चल, जय कर.
माँ की कृपा होगी, हमारी कृपा
ॲक्च्युली खाना हो गया, रिकामे ताट दिसणार आता. खाने के ताट का फोटो रह गया ना.
नाही बसलं तेच दाखवून दे.
हो, रिकामं झालं नाही काय सगळं. किती खाल्लं युक्ती?
खूप खाल्लं.
सायंकाळी
काय काय होतं तेवढं सांग आता, फोटो काहीच नाही.
वरण, कोबीची भाजी, कढी, मूग शेंगदाणे पट्टी, भात, साबुदाणा, पापड, चटणी आणि अजून संध्याकाळी बाई आम्हाला अजून पनीरची भाजी जेवू घालणार.
बापरे, पनीरची भाजी जागा पाहिजे ना. जिरून यावं लागेल मग आपल्याला, पायी चालावं लागेल मग.
सो हे आहे युक्तीच्या बहिणीचं घर, बहीण मैत्रीण सगळंच. बघा, खूप छान आहे घर. आम्ही इथं गेलेलो, खूप सुंदर असं. सो हे पहा, ही जी आमची युक्ती आहे ही जाती आहे कुटीमध्ये. म्हणजे तिची जी बहीण आहे ना, तिचे जे सासरे आहेत ते खूप धार्मिक आणि खूप जास्त पूजापाठ करणारे आहेत. आम्ही त्यांच्या दर्शनासाठी जात होतो.
आलू जैसे सब्जी.
कुठं आलो आपण?
आपण आलो आहे चिचोलीच्या समोर चंडिका मंदिर, चंडी मंदिर.
चंडी मंदिर, चंडी माता मंदिर. श्वेता, केस मागे कर बाळा.
लो, इसके पैर पड़ लो. इसको दक्षिणा दे देना. लाऊंगी मैं. लड़की होने के बड़े फायदे. बघ बरं, तू स्पेशल झाली का?
मग आम्ही निघालो. जे झालं होतं, तर आम्ही बसतो गाडीमध्ये, देवाला जायला जातोय चंडी माताकडे. हे आलो आम्ही चंडी माताला.